कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील मुरडे आंबेडेवाडी येथील गणेशोत्सव आपल्या अनोख्या परंपरेमुळे सध्या चर्चेत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली येथील बाळगोपाळांनी अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनानंतर एका गणेशोत्सवाची सुरुवात केली. तेव्हापासून ग्रामस्थ ही परंपरा मोठ्या श्रद्धेनं जपत आहेत. हा उत्सव गावाच्या एकजुटीचं आणि सामूहिक श्रद्धेचं प्रतीक बनला आहे. या गणेशोत्सवाची खासियत अशी की नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अनंत चतुर्दशीला या गणपतीचं विसर्जन होत नाही. हा गणपती दसऱ्यापर्यंत म्हणजेच विजयादशमीपर्यंत विराजमान असतो. दसऱ्याच्या दिवशीच या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्यामुळे दसऱ्यापर्यंत या गावात गणेशोत्सवाचा मंगलमय उत्साह आणि जल्लोष कायम असतो. नवसाला पावणारा गणपती म्हणून या बाप्पाची ख्याती आहे. त्यामुळे अनेक भाविक दूरहून मनोकामना पूर्ण होण्यासाठी इथे दर्शनासाठी येतात. उत्सवाच्या काळात ग्रामस्थ विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम उत्साहात साजरे करतात. भजन, कीर्तन, स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांनी संपूर्ण गाव चैतन्यानं भारलेलं असतं. बाळगोपाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण एकत्र येऊन गणेशाची मनोभावे सेवा करतात. ही अनोखी परंपरा पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
पितृ पितृपक्ष अमावस्या असते ना, आणि त्या टायमाला आपल्याकडे हे असतात, म्हणजे अनसूट असतात. आणि आमच्या इथे गणपतीचा कारखाना असतं आणि तिकडे अनसूट चालू असताना इथं लहान मुलं होती आमच्याकडे, ते आमच्या आईकडे गेली. आमचा गणपती कारखाना होता. आईला म्हटले एक आम्हाला छोटासा गणपती दे, आणि तो गणपती त्यांनी घेतली आणि एखाद्याच्या घरात शेजारी छोटासा झोपडा पानाचा तयार करून त्याच्याखाली त्यांनी ते बसवलं. आणि बसवल्याच्यानंतर आम्ही आल्याच्यानंतर आम्ही म्हटलं अरे हे काय ह्याचं बसणं चुकीचं वाटतं आहे. त्यामुळे ते काय मग आम्ही केलं, इथून गणपती उचलला आणि चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवला. तिथे ते सगळे डोंगरे आले. डोंगरे आले म्हणून आम्ही परत एक विचार केला, ठीक आहे आपण तिथे परत बसवू. आणि तिथं बसवल्याच्यानंतर आम्ही एक विचार केला की ह्याला नवस करूया आपण. आणि ज्याने बसवला त्याला लहानापासून लहानपणापासून जवळजवळ काहीतरी बारा तेरा वर्षे दमा होता. आणि तो दमा आम्ही म्हटलो तो गेला तरच आम्ही तुला म्हणून साक्षात तू गणपती आलास म्हणून. आणि तो नवस त्यांनी पूर्ण केला. आणि म्हणून आम्ही ब्राह्मणाकडे गेलो. ते ब्राह्मण म्हटला की नाही, हा तुम्हाला बाळगोपाळमध्ये खेळायला आलेला आहे. आल्याच्यानंतर मग तो म्हटला की अनंत चतुर्थी तुम्ही स्थापन करा आणि विजयादशमीला विसर्जन करा. आणि त्या पद्धतीने आज आम्ही हे असंच चालत आलो गाड्या.